सर्व शेतकरी मित्रांचे माझा श्वास माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये मी जयेश दरेकर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष असे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण पपई लागवडीची तयारी करत आहोत. त्यासाठी आपण साडेचार फुटा बेड काढले होते. आपण पपईचं अंतर हे नऊ बाय सहा घेतलं आहे. तर मित्रांनो, हे दोन बेडमधील अंतर जे आहे ते साडेचार फूट आहे आणि आपण यामध्ये खत टाकायला जागा ठेवली होती, जेणेकरून आपलं जे शेणखत आहे त्यात आपण ह्या या दोन बेडच्या जी मध्ये जागा आहे त्यामध्ये भरून घेतले. आणि आज आपण ट्रॅक्टर बोलवला आहे, जेणेकरून हे जे शेणखत आहे ते आपण माती आड करून घेतो आहे आणि बेड आपण सपाट करून घेतो आहे. तर मित्रांनो, नऊ फूट अंतर हे कसं घेतले तुम्हाला सांगतो. ह्या दोन बेडमधील अंतर साडेचार फूट आहे आणि ह्या ह्या दोन बेडमधील अंतर हे नऊ फूट होते. त्यामुळे आपण ह्या बेडवरती एक लागवड करणार आहोत, हा बेड सोडून यावरती लागवड करणार आहोत. तर मित्रांनो, बेड सपाट करायचं काम आपल्या इथे सुरू आहे. यानंतर आपण या मल्चिंग करणार आहे, त्यानंतर आपण पपईची लागवड करणार आहे. धन्यवाद.